केला असून यामुळं संपूर्ण शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. संविधान स्तंभाचा अवमान झाल्याचं कळताच शहरातल्या आंबेडकरी अनुयायांनी मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जमा होत बाजारपेठ बंद करण्यात आली. त्याचबरोबर रास्ता रोको देखील करण्यात आला. सुमारे दोन तास शहरातील वाहतूक व्यवस्था पूर्णपणे खोळंबली होती. दरम्यान संविधान स्तंभावर दगडफेक करणाऱ्या माथेफिरूला आंबेडकरी युवकांनी पकडून त्याला चांगला चोप दिला आणि नंतर पोलिसांच्या हवाली केलं. दरम्यान जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, तहसीलदार संदीप राजापुरे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यासह अधिकाऱ्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सन्मानपूर्वक पुष्पहार अर्पण केला आणि त्यामुळं वातावरण बऱ्यापैकी निवळलं. तर आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं उद्या परभणी बंदची हाक देण्यात आली आहे. हा रास्ता रोको सुरू असतानाच या ठिकाणी एक रुग्णवाहिका आली. ही रुग्णवाहिका येताच आंबेडकरी युवकांनी तात्काळ या रुग्णवाहिकेला रस्ता करून देत माणुसकीचं दर्शन घडविलं आहे. तर उद्याच्या परभणी बंदमध्ये व्यापाऱ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन विजय वाकोडे व अन्य नेत्यांनी केलं आहे.
अरे बोलले बोलले, अरे जोरसे बोलले, अरे ताकद से बोलले, अरे जातीवादाचं करायचं काय? अरे जातीवादाचं करायचं काय?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा अमृत महोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि या अमृत महोत्सव वर्षामध्ये आज या परभणी शहरातील बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या समोरील संविधानाची उद्देशिका जातीवाद्यांनी फाडून टाकून अत्यंत घोर अपमान केलेला आहे. हा तमाम आंबेडकरी जनतेचा अपमान आहे आणि त्यामुळं या प्रकरणामागे कोणत्या शक्ती आहे, कोण जातीवादी लोक या पाठीमागे आहे, या सर्वांचा निषेध करण्यासाठी उद्या परभणी शहर बंद करण्याचं आवाहन आम्ही सर्व आंबेडकरी संघटनेच्या वतीने करत आहोत आणि शांतता शांततापूर्ण हा बंद आम्ही करणार आहोत. आणि या आरोपीच्या पाठीमागे कोणत्या शक्ती आहे, कोणतं षडयंत्र आहे, याचा तपास पोलीस प्रशासनाने अत्यंत जबाबदारीने करावा असे आवाहन मी आज या ठिकाणी करत आहे.